मित्रांनो, आता साधारणतः 12:20 झालेले आहेत आणि आता आपण इटारसी स्टेशनवर पोहोचलेलो आहोत आणि या इटारसी स्टेशनवरचा स्पेशल food काय आहे ते जर आपण चेक करूयात. नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण इटारसी स्टेशनवर पोहोचलेलो आहोत आणि इटारसी स्टेशनवरनं आता या ठिकाणी यांचं या स्टेशनवर कोणतं food आपल्याला मिळणार आहे ते आपण बघूयात. काउंटरवर इडली आणि सांबर या ठिकाणी आहे. आणखीन एक प्रकार आहे या ठिकाणी छोले पावभाजी. हे कितने का आता है? 30 रुपये का. आणि या ठिकाणी ब्रेड ऑमलेट, बाकी बिस्किट, चिवडा, वेफर्स हे सगळे पदार्थ तर आहेतच. आपण तिथल्याच दुसऱ्या स्टॉलवर आलेलो आहे. या दुसऱ्या स्टॉलवर सुद्धा आपण इडली सांबर आहे. या ठिकाणी आणखीन एक प्रकार आपल्याला मिळतोय, अंडा बिर्याणी. अंडा बिर्याणी कितने का आहे? 50 रुपयाला अंडा बिर्याणी या ठिकाणी आहे. या ठिकाणी समोसे सुद्धा आहेत. कसं आहे?
खूप छान.
तिखट आहे, गोड आहे?
तिखट आहे थोडंसं, स्पायसी हो.
तिखट आहे. तुला कसं वाटतंय?
खूप छान.
खूप छान टेस्ट आहे.
हो, स्पायसी. खूप दिवसानंतर खायला भेटला स्पायसी.
स्पायसी आहे.
मस्त आहे, एक नंबर, चांगले, टेस्ट चांगली.